काँग्रेस पक्षाच्या विकास कामांच्या जोरावर कुमारी प्रियंका जारकीहोळी विजयी होणार. चिकोडी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांची सदलगा शहरातील मुख्य कार्यकर्त्यांची प्रचार सभा विद्यमान विधान परिषद सदस्य व कर्नाटक सरकारचे दिल्लीचे विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली सदलगा शहरातील कुंदकुंद प्रशालेतील सभाभवनात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. चिकोडी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या विकास कामांच्या जोरावर आणि जनतेच्या विश्वासावर काँग्रेसची अधिकृत उमेदवार कुमारी प्रियंका जारकीहोळी दिल्लीला नक्की जाईल. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी. आज सदलगा शहरातील कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांची प्रचार सभा संपन्न झाली. त्यावेळी माननीय प्रकाश हुक्केरी यांनी विकास कामांचा आढावा घेऊन काँग्रेस पक्षाच्या वतीने आतापर्यंत चिकोडी लोकसभा क्षेत्रात केलेल्या विकास कार्याचे त्यांनी कौतुक केले. प्रारंभी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुण देसाई यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर इतर कार्यकर्त्यांमध्ये माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, पिरगौडा पाटील, अझरुद्दीन शेखजी, बाळासाहेब पाटील, श्रीमती शमशाद जमादार, कौशल जमादार यांची मनोगते व्यक्त करण्यात आली. वरील वक्तव्यांनी काँग्रेस पक्षालाच मते का द्यावीत याचा आढावा घेतला व केलेल्या कामांची माहिती उपस्थित सभेसमोर मांडली. या प्रचार सभेसाठी नगरसेवक सतीश पाटील, अत्ताउल्ला मुजावर, भीमा माळगे, रवी गोसावी, प्रकाश अनुरे, रिहाणा संधी, शकुंतला कुंभार, इतर कार्यकर्ते रणजित पाटील, संजीव कोरे, संतोष नवले, महावीर उदगावे, सुनील पाटील, चांदसाब संधी, रमजान गवंडी, महादेव मदाळे इत्यादी कार्यकर्त्यांसह सदलगा, बहिनाकवाडी, वडगोल परिसरातील शेकडो स्त्री पुरुष या प्रचार सभेसाठी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ಆಶೀರ್ವಾದ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರೇ, ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಚೇರ್ಮನ್ರೇ, ಪುರಸಭೆಯ ಸದಸ್ಯರೇ, ಮಾಜಿ ಸದಸ್ಯರೇ ಮತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಸದಲಗಾ ಪಟ್ಟಣದ ವಡಗೋಲ್ ಪ ವಡಗೋಲ್ ಪಟ್ಟಣದ ಬೈನಾಕೋಡಿ ಪಟ್ಟಣದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರೇ, ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರೇ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ಮಾಧ್ಯಮದ ಎಲ್ಲ ಮಿತ್ರರೇ, ಮೊದಲನೇದಾಗಿ ನಾನು ಕೈ ಜೋಡಿಸಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಬರುವ ಏಳನೇ ಮೇ ತಾ ಏಳನೇ ಮೇ ತಾರೀಕಿಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಭ್ಯರ್ಥಿಯಾದ ಕುಮಾರಿ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವ್ರನ್ನ ಪ್ರಚಂಡ ಬಹುಮತದಿಂದ ಆರಿಸಿಕೊಂಡು ಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಅಂತಮ್ಮರಲ್ಲಿ, ಹಿರಿಯರಲ್ಲಿ, ಅಕ್ಕಂದಿರಲ್ಲಿ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊತೇನೆ. ಈಗಾಗಲೇ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೈತಿ, ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ, ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಐದು ಗ್ಯಾರಂಟಿ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಜಾಹೀರು ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಜಾರಿಯಲ್ಲಿ ತಂದದ್ದ ತಂದದ್ದು ಯಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮತ್ತು ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು.